नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी वैशाली. आजची माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते काही महिलांसाठी कायमचे बंद झालेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, हे हप्ते कायमचे बंद झालेत. तुमचा हप्ता तर बंद होणार नाही ना? तुम्ही अपात्र तर ठरत नाही आहात ना? कोणत्या महिलांना आता पैसे मिळणार नाहीयेत आणि याची कारणं काय आहेत, हेच मी तुम्हाला आज सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन नक्की पहा. या सगळ्यामागे कारण आहे 3 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णय म्हणजेच GR झालेला एक महत्त्वाचा बदल. हा GR तुम्ही नीट वाचला नसेल, पण यामुळेच अनेक महिला अपात्र ठरल्या आहेत. या बदलानुसार योजनेसाठी कुटुंब ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. आता कुटुंब म्हणजे काय, तर तुमच्या रेशन कार्डवर असलेली सर्व नावे हे एक कुटुंब मानले जाईल. आणि नियम अगदी स्पष्ट आहे. एका कुटुंबाला म्हणजेच एका रेशन कार्डवर जास्तीत जास्त फक्त दोनच महिला पात्र राहतील. त्यामध्येही अट अशी आहे की एक विवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित महिला आणि एक अविवाहित मुलगी किंवा महिला. याचा सरळ अर्थ असा की एका कुटुंबातून फक्त दोनच महिलांना लाभ मिळू शकतो. पण झालं असं की अनेक कुटुंबांमध्ये एकाच रेशन कार्डवर दोनपेक्षा जास्त महिलांनी अर्ज भरले आणि पैसेही घेतले. आता शासनाची चौकशी सुरू झाली आहे आणि अशा अपात्र महिलांचे हप्ते कायमचे बंद केले जात आहेत. त्यामुळे सर्वात आधी तुमचं रेशन कार्ड तपासा. दुसरं महत्त्वाचं कारण आहे इन्कम टॅक्स. तुमच्या कुटुंबात म्हणजेच रेशन कार्डवर असलेल्या सदस्यांपैकी कुणीही एक जरी इन्कम टॅक्स भरत असेल, तर त्या रेशन कार्डवरील कोणतीही महिला या योजनेसाठी पात्र नाहीये. त्यांचे हप्तेही बंद करण्यात आले आहेत. आणि तिसरं कारण आहे इतर शासकीय योजनांचा लाभ. जी महिला शासनाच्या इतर योजनांमधून, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दरमहा 1500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेत असेल, ती लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीये. अशा महिलांचेही हप्ते आता बंद झाले आहेत. थोडक्यात सांगायचं तर तुमच्या कुटुंबाची पात्रता तीन मुख्य गोष्टींवर अवलंबून आहे. एका कुटुंबात म्हणजेच एका रेशन कार्डवर फक्त दोनच महिला पात्र आहेत. तुमच्या कुटुंबात कोणी इन्कम टॅक्स भरणारं नाही ना? आणि तुम्ही इतर योजनेतून 1500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेत नाही ना? याबद्दलचा संपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो तुम्ही नक्की वाचा. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे तुमच्या ओळखीच्या सर्व महिलांना आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाचीही फसवणूक होणार नाही आणि योग्य माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.